36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चांदूर बाजार नगर परिषद निवडणूक आज दिनांक 2 डिसेंबर 2025ला संपन्न झाली. आज बहुसंख्य मतदारांनी आपल्या मतांचा अधिकार बजावला आहे. आज सकाळपासूनच चांदूर बाजार येथे प्रत्येक मतदान केंद्रावर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं आहे. संपूर्ण चांदूर बाजार नगरवासियांनी आपापल्या उमेदवारांना मतदान करून सर्व उमेदवारांचे राजकीय भवितव्य मशीनमध्ये कैद झाले. या संपूर्ण उमेदवारांना फक्त निकालाची वाट आहे. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी चांदूर बाजारवासियांनी मतदानाचा हक्क न चुकता बजावला आहे.
नमस्कार, G9 Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकता की नगरपंचायत नगर परिषद निवडणूक 2025च्या अंतर्गत सार्वजनिक निवडणूक आज चालू आहे आणि आज 2 तारखेला मतदान करण्यासाठी बहुसंख्य या ठिकाणी मुस्लिम बांधव आणि या महिला या ठिकाणी आपण दिसत आहे की सगळ्यांजण आपल्या मतदानाचा अधिकार या ठिकाणी दिलेले या ठिकाणी येऊन बजावत आहे. आणि आता ते आपण या ठिकाणी बघू शकता की या आजी पण बघू शकता की आजारी असताना सुद्धा या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आलेला आहे, कारण की आपल्या लोकशाहीनं आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार बजावण्यासाठी लोक सर्व या ठिकाणी. आपण या ठिकाणी बघू शकता की बहुसंख्य लोक आपला कुठल्याही प्रकारे गदारोळ करता शांततेने या ठिकाणी शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपलं मतदान करण्याचं कार्य चालू आहे. आपण या ठिकाणी काही लोकांशी आपण चर्चा करूया. बघू शकतो, आताच तुम्हाला सांगितलं होतं की आता या ठिकाणी सकाळपासून मतदानाची प्रक्रिया मोठ्या जोमानं चालू आहे आणि शांततेत या वार्ड क्रमांक 2 मध्ये या ठिकाणी मतदान चालू आहे आणि आता आताच काही मतदाते मतदान करून आलेले आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
नमस्कार, आमचा प्रभाग क्रमांक 2 आहे. इथे आम्हाला जे गोरगरिबांच्या जनतेसाठी समोर येईल, जे गोरगरिबांच्या हाती मदत करेल अशा उमेदवारांना आम्ही या ठिकाणी निवडून देणार आहे. याआधी मागील 9 वर्षात जरी निवडणूक झाली नाही तरी गोरगरिबांचे काही कामं काही थोडीफार रखडले होते, पण आता आम्हाला जे आमच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये उमेदवार आहे, जे आमच्या सुखदुःखात कामात पडले आणि जे आतापर्यंत याच्या आधी इलेक्शन न होताही जे आधी गोरगरिबांच्या कामात पडत आधी पण पडत होते आणि निरंतर आता पण पडत आहेत, अशा उमेदवारांना आम्ही या ठिकाणी निवडून देणार आहे. त्यासाठी आम्ही तत्पर आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन आमची उमेदवारी नोंदवलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आता दादांनी आताच आपल्या लोकशाहीनं दिलेला आपला अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या उमेदवार आमच्या आतापर्यंत सोबतीला होता अशाच उमेदवाराला आम्ही बहुसंख्य मताने या ठिकाणी निवडून आणणार आहे. यासारखे बरेचसे युवा लोक आता मतदानासाठी बाहेर येत आहे आणि आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. G9 महाराष्ट्रासाठी मी दिनेश गोहोत्रे, चांदूर बाजार. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.